हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकरावजी माने यांच्या फंडातून कुंभोज तालुका हातकणंगले या गावच्या विकास कामांसाठी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या विकास कामांचं उद्घाटन हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकरावजी माने यांच्या शुभ हस्ते व जिल्हा परिषद सदस्य वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. यावेळी संभाजी मिसाळ, चांद मुजावर, अमोल गावडे, अनिल गायकवाड, संतोष भोकरे, अप्पासू चौगुले, सागर कांदेकर, श्रीपाल कोळी, बाबासो डोणे, दिलीप दशवंत, विक्रम खराडे, सदाशिव महापुरे, लखन भोसले, सचिन शिंदे, संदेश भोसले, राहुल कत्ते, सागर सुवासे, राजू घोदे, राजू पांडव, सुभाष देवमरे, सुशांत पाटील, अरुण जमने, सदा महापुरे, मुबारक मुजावर, कॉन्ट्रॅक्टर सागर पुजारी, संदीप तोरसकर, अनिल कोरे, मधुकर घोदे, योगेश पाटील, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.